जरा जवळ ये.
बोला.
इकडे पुढे ये ना जरा बावड्या.
हां.
बोला.
अरे गेल्या महिन्यात एकच गोळी मिळाली, आता ह्या महिन्यात गोळ्याच नाही. ते म्हणतात गोळ्या नाही, बाहेरून घ्या गोळ्या.
केस पेपर सांगा.
गोळ्या नाही मिळाल्या, महिना झाला गोळ्या नाही.
केस पेपर सांगा ना.
केस पेपर, हा केस पेपर काढून तयार करून तपासून ज- घेतला त्यांनी.
तपास करून घेते आणि गोळ्या देते नाही.
हां.
वरची घे, घेतली का? वरची घे आणि जा. आता म्हणून ते काढून आण जावे तिथे, मा माणसं उभी आहेत, जा. तुम्ही दवाखान्यात गेले होते, सरकारी दवाखान्यात?
गोळ्या नाही भेटल्या, बीपीच्या गोळ्या. मी गेलते दवाखान्यामध्ये.
किती महिने नाही भेटल्या तुम्हाला गोळ्या?
तिसरा महिना आहे.
तिसरा महिना आहे.
हा, केस पेपर काढला, ऑनलाईन करून घेतल्या. डायबिटीच्या गोळ्या भेटल्या, बीपीच्या गोळ्याच नाही भेटल्या.
बीपीच्या गोळ्या तुम्हाला अद्याप तीन महिने झाले दिल्याच नाहीत.
हम्म, नाही भेटल्या.
डॉक्टर काय म्हणतात, बीपीच्या गोळ्या आल्याच नाहीत.
हा, मग मेडिकलमध्ये
मेडिकलमधून घ्या म्हणतात.
हा.
तुम्ही केस पेपर काढता.
हा.
केस पेपर काढल्याच्या नंतर अ, तपासणी केली जाते आणि ऑनलाईन केलं जातं.
तपासणी कर. हम्म. हा, ऑनलाईन.
आणि तरी पण तुम्हाला बीपीच्या गोळ्या देत नाहीत ते.
ते म्हणले गोळ्याच नाही शिल्लक.
तुम्ही काय तक्रार केली ती त्यांच्याकडं?
आम्ही नाही काय.
काही तक्रारच केली नाही. असे तीन महिने झाले तुम्हाला भेटत नाही.
हम्म.
ठीक आहे.